नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो म्हणजेच शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वाची असणारी परीक्षा म्हणजे टी ई टी एक्झाम, त्याच्या या निकाल निकालाची नोव्हेंबर महिन्यामध्ये दिलेली ही आपली एक्झाम, त्याची मध्यंतरीच्या कालखंडामध्ये प्र-, प्रथम उत्तरसूची आली, त्यानंतर आत्ता मध्यंतरीच्याच कालखंडामध्ये ज्याच्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता, अंतरिम उत्तरसूची देखील आली आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी नमूद केलं होतं की काही दिवसामध्ये आपल्याला याचा रिझल्ट सुद्धा पब्लिश झालेला दिसेल. आणि काल संध्याकाळीच त्यावरती आपल्याला बातमी आली आणि अनेक विद्यार्थी मित्र की जे जे याच्याशी संलग्न आहेत त्यांनी आपला रिझल्ट पाहायला सुरू केला. तो असणारा हा अंतरिम अंतरिम याच्यासाठी, कारण याच्यावरती सुद्धा आपल्याला काही अडचणी असतील, ऑब्जेक्शन असतील, ते घेण्यास जो मार्ग दिलेला आहे आणि अनेक विद्यार्थी मित्र त्याचाही इथं वापर करणार आहेत. तर बघणार आहोत आपण या निकाल कशा पद्धतीने आपण चेक करायचा आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट तर आपल्याला कळाली आहे, शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी ही टी ई टी एक्झाम, आता त्याचा आपण रिझल्ट पाहतोय. याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण महागुरु वन पॉईंट झिरो आणि गुरुवर्य one point zero batch launch करत आहोत, ज्यामध्ये त्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर महागुरुजी सध्या जी विद्यार्थी वर्ग आहे, जी शिक्षक भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी असणारी ही बॅच आहे आणि जे सध्या सेवेमध्ये असणारे रुजू असणारे शिक्षक वर्ग त्यांच्यासाठी असणारी ही गुरुवर्य बॅच. याची वैशिष्ट्य स्क्रीनवरती दिसत आहेत. परिपूर्ण अशी तयारी आणि विशेष म्हणजे मार्गदर्शन करणारे खुद्द स्वतः Balasaheb Shinde Sir यांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग तुम्हाला लाभणार आहेत. बाकी सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहेत. काय करायचंय, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे, संपूर्ण डिटेल जाणून घ्यायचे. नक्कीच पुढे जी होऊ घातलेली टी ई टी असू द्यात किंवा सी टी टी एक्झाम असू द्यात किंवा tet एक्झाम, तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी नक्कीच ही बॅच महत्त्वपूर्ण ठरेल, या तिळमात्र शंका नाही. चला आपण बातमीकडे जाऊयात. काल जे प्रकाशित झालेलं प्रसिद्धी पत्रक, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत अंतरिम निकालाबाबत प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं, ज्यामध्ये त्यांनी नमूद केले तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासन वतीने शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन <coughs> तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं होतं. बरोबर. आता याचच पेपर एक आणि पेपर दोन ची अंतरिम उत्तर सूची सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली होती बारा एक दोन हजार सव्वीस रोजी. त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला बनवलेला होता, त्या संदर्भात बातमी देखील दिली होती, वेबसाईट सुद्धा नमूद केलेली होती. तरी पेपर क्रमांक एक व दोन साठी विशिष्ट प्रवीण प्रविष्ट झालेल्या उमेदवार परीक्षार्थ्यांचा अंतरिम निकाल दिनांक सोळा एक म्हणजे कालच्या तारखेला वेबसाईटही दिलेली आहे. या संकेतस्थळावरती उमेदवार व परीक्षार्थ्यांच्या लॉग इन मध्ये ऑनलाईन पद्धतीने सायंकाळी सहा वाजल्यापासून पाहता येईल, बरोबर. त्यासाठी वेबसाईट दिलेली आहे. अंतरिम निकालाच्या अनुषंगाने गुणपत्रकाची गुणपडताळणी करण्याची असल्यास अथवा त्रुटी साक्षेप असल्यास वेबसाईट दिलेली आहे. याच्यावरती सोळा एक दोन हजार सव्वीस ते साधारणतः एकवीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत आपण काय करायचंय, त्यावरती आक्षेप नोंदवू शकता किंवा जी काही तुम्हाला ती प्रक्रिया मी सांगणारच आहे पुढे तुम्हाला, म्हणजे यावरही तुम्हाला काही आक्षेप असतील तर नोंदवण्यासाठी तुम्हाला अवधी दिलेला आहे. आता काय बघा कशा पद्धतीने वेबसाईट थ्रू लॉग इन करायचंय. आपल्याला माहिती आहे महा टी ई टी, तिथं तुम्हाला I D सुद्धा सांगितले, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला हे पेज ओपन होताना दिसेल, ज्या ठिकाणी तुम्हाला युजर नेम, आता हे युजर नेम कशासाठी उपयुक्त आहे, ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट केले, ज्यावेळेस तुम्ही चलन सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा युजर I D दिलेला असतो. आधार नंबर हा पुष्कळसा आपल्याला युजर नेम म्हणून तिथं यूज करायचा आहे आणि तो सेट करण्यासाठी तुमचा एक पासवर्ड की जो तुमच्या ईमेलवर असेल किंवा त्या तारखेला ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट केला त्यावेळेस तुमच्या मोबाईल नंबरवरती जो टेक्स्ट मेसेज येईल त्याच्यामध्ये सुद्धा ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर काय करायचंय, लॉग इन करायचंय. प्रत्यक्षात तुमचा निकाल प्रसिद्ध होईल आणि आपल्याला माहिती आहे ती पात्रता असण्याची जी काही संकल्पना आहे, किती मार्काला पात्र, पेपर एक असेल, पेपर दोन असेल, आरक्षण, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. आणि ज्यावेळेस आपण हे लॉग इन करू त्यावेळेस आपल्याला हे पेज ओपन होईल, ज्यामध्ये मुख्य पृष्ठ, अंतरिम निकाल आणि अंतरिम निकाल गुणपत्रक पडताळणी. ज्यामध्ये मुख्य पृष्ठ जे आपण सुरुवातीलाच पाहिलं, अंतरिम निकाल जो तुमचा निकाल असेल, मग तुम्हाला एकशे पन्नास पैकी किती मार्क मिळाले आहेत त्यामध्ये तुम्हाला उल्लेख केला असेल. समजा तुम्ही आरक्षणामध्ये असताल, ब्याऐंशी त्र्याऐंशी पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पात्र हा उल्लेख दिसेल तिथं, आणि तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर नव्वदच्या पुढे असतील मार्क तर तुमच्या तिथे काय उल्लेख केलेला असेल पात्र म्हणून. तर हा असेल तुमच्यासाठी. आणि विशेष आपल्यासाठी ही गोष्ट की जे काही आपले आक्षेप असतील त्यासाठी तुम्हाला त्या ह्याच्यावरती आक्षेप नोंद करण्यासाठी बघा, तुम्ही जे माध्यमातून एक्झाम दिलेली आहे ते माध्यम आहे लँग्वेज टू इंग्लिश, म्हणजे फर्स्ट लँग्वेज सेकंड लँग्वेज, ज्यामध्ये तुम्हाला मार्क व्हेरीफाईड फीज म्हणजे तुम्हाला फीज त्यासाठी आकारली आहे पन्नास रुपये. जो काही आहे तुमचा आक्षेप एखाद्या मार्क विषयी असेल किंवा कुठला प्रश्नाविषयी तुम्हाला जर काही शंका असतील किंवा तुमचे मार्क वाढते असतील, जो काही असेल तो आक्षेप नोंदवायचा आहे. अडीचशे कॅरेक्टर्स दिलेले आहेत, दोनशे पन्नास कॅरेक्टरमध्ये मॅक्झिमम तुम्ही ते आक्षेप नोंदवायचा आहे आणि तो काय करायचा, व्हेरीफाईडसाठी पाठवायचा आहे. या गोष्टी अजून आपल्याला करता येणार आहेत. नक्कीच विद्यार्थी मित्र ज्यांना कोणाला आक्षेप नोंदवायचा आहे या प्रक्रिये थ्रू तुम्ही करू शकता. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, पात्रता धारण करणं आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे आपल्याला माहित आहे. पुढे होऊ घातलेली टेट एक्झामसाठी तुम्ही पात्र होताल आणि तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी जी टेट एक्झाम आहे ती एकदा का क्लिअर होऊन चांगले मार्क मिळाले की नक्कीच तुम्ही शिक्षक होऊ शकता. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण ही, ही हा प्लॅटफॉर्म सतत तुमच्या सोबत असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला परत एकदा आवाहन करतो, ही बॅच ज्या कोणा विद्यार्थ्यांना जॉईन करायचे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचे, संपूर्ण डिटेल जाणून घ्यायचे. नक्की शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार होण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. Good bye and take care.